नमस्कार मित्रांनो, nifty व बँक निफ्टीमध्ये आपण बघूया की उद्या कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. या ठिकाणी मित्रांनो एकदम जबरदस्त बँक निफ्टीमध्ये जे आहे बुलिश पॅटर्न इथे तयार झालेला आहे. या ठिकाणी जो डब्ल्यू होता मित्रांनो, हा डब्ल्यूचा इथे काय झाला, मार्केटने जी ही नेकलाईन आहे ह्या नेकलाईनचा इथे ब्रेक करायचा प्रयत्न केला. अगेन मित्रांनो या ठिकाणी एक रिटेस्ट घेतलेला आहे मार्केटने आणि आता मार्केट आता या ठिकाणी रेडी झालेलं आहे. Bank nifty एकदम जबरदस्त बुलिश मुवमेंट देण्यासाठी इथे तयार झालेली आहे. तर बघूया की उद्या मार्केट कुठे ओपन होतं ते देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आजचं जे मार्केट आहे ना एकदम जबरदस्त मार्केट होतं. या ठिकाणी जे आहे आता आपण एक ट्रेड लाईन देखील इथे फॉलो करू शकतो, वन डे टाईम फ्रेमवरनं देखील फॉलो करू शकतो आणि हीच ट्रेड लाईन आपण जे आहे पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती देखील या ठिकाणी फॉलो करू शकतो. तर ह्या ट्रेड लाईनचं काय करायचं आपल्याला, मार्केट जे आहे Bank Nifty जे आहे हे चॅनलमध्ये इथे काम करताना आपल्याला दिसत आहे. तर आपण काय करूया, हे ट्रेड लाईनचं जे आहे आपण इथे क्लोन करून घेऊया आणि वरती देखील सेम त्याच पद्धतीने इथे आपण ड्रॉ करून घेऊया. कारण इथे आपल्याला दिसतंय मित्रांनो की Bank Nifty काय करत आहे, अपसाईडला या ठिकाणी रेजिस्टन्स घेत आहे आणि डाऊनसाईडला या ठिकाणी सपोर्ट घेत आहे. ह्या रेंजमध्ये या ठिकाणी मार्केट आहे. जेव्हा ह्या रेंजचा इथे डाऊनसाईडला ब्रेक होईल एकदम जबरदस्त या ठिकाणी पॅनिक सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. आता या ठिकाणी आपलं नेक्स्ट टार्गेट या ठिकाणी राहू शकतं से सत्तेचाळीस हजार जवळपास सहाशेची ही जी रेंज आहे इथपर्यंत आपलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघूया की बँक निफ्टीचा चार्ट इथे काय सांगत आहे आपल्याला. या ठिकाणी मित्रांनो आता ही जी ट्रेड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून आपण ही ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे. ठीक आहे, ही ट्रेड लाईन देखील आपल्याला या ठिकाणी छानपैकी काम करताना पाहायला इथे भेटू शकते. तर या ठिकाणी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं या ठिकाणी ट्रेड लाईन थोडीशी ते ॲडजस्ट करायची आपल्याला, जे की मल्टिपल टाईम बघताय तुम्ही मार्केटने या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे, ते आपल्याला अतिशय महत्त्वाची लेवल आहे. जर या रेजिस्टन्सचा जर ब्रेक दिला तर ही जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन इथे मार्केट फॉलो करू शकतं. या ठिकाणी मार्केट बघता मित्रांनो ट्रेड लाईनवरती सपोर्ट घेतला, again resistance, again market down साईडला रेजिस्टन्स, इथे देखील एक ट्रेड लाईन होती जी की आपण काल डिस्कस केलेली होती. आणि त्या ट्रेड लाईनचा मित्रांनो आज जो एकदम जबरदस्त ब्रेकडाऊन झाला आणि छानपैकी मुवमेंट इथे आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला इथे भेटलेली आहे. तर ती देखील ट्रेड लाईन मी तुम्हाला काढून दाखवतो. आता ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी या ठिकाणी या ट्रेड लाईनचा छानपैकी वापर करून इथे घेतलेला असेल. इथे जे मित्रांनो आपण ड्रॉ केलं होतं की आपण हा एक पॉईंट जोडला होता आणि हे एक पॉईंट जोडला होता. ठीक आहे, हे दोन पॉईंट आपण या ठिकाणी जोडले होते आणि रेजिस्टन्स लेवलवरती देखील आपण ही स्ट्रेट लाईन काय केलं होतं, क्लोन करून इथे वरती रेजिस्टन्सला घेतली होती. की रेजिस्टन्स स्ट्रेट लाईनचा जर इथे ब्रेक दिला अपसाईडला तर एक अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटणार होती. मार्केटने बघा मित्रांनो कशा पद्धतीने काम करते मार्केट, फक्त समजून घ्या चार्ट.
या ठिकाणी छानपैकी प्रॉफिट होत असतो. आता खाली कुठपर्यंत येईल आपल्याला माहीत नव्हतं की इथे ट्रेड लाईन आपण कशी ओढणार, कसं इथे पॉईंट नव्हता, तर इथे एक पॉईंट आता भेटून गेलेला आहे. जसं मित्रांनो या ठिकाणी आज मार्केट ओपन झालं बावीस तारखेचं, या ठिकाणी ट्रेड लाईनचा जसं इथे डाऊन साईडला ब्रेक दिला या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी एक सेलिंग आपल्याला पाहायला भेटलेली आहे. आणि या ठिकाणी जो प्रिव्हियस मार्केटने सपोर्ट घेतला होता याच ठिकाणी आजही मित्रांनो सपोर्ट घेऊन मार्केटने एक अपसाईड मुवमेंट इथे दिलेली आहे. आता उद्या आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा डिसिजन लेवल या ठिकाणी ही राहणार आहे की मार्केट जर ह्या ट्रेड लाईनच्या वरती अगेन सस्टेन या ठिकाणी झालं कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं, तर अगेन एक बुलिश मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटेल, जे की रेजिस्टन्स ट्रेड लाईनपर्यंत ही जी मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते. तर याच ठिकाणी फा फ्लॅट मार्केट ओपन होऊन जर मित्रांनो या ठिकाणी ट्रेड लाईनला इथे जर वीकनेस दाखवत असेल, रेजिस्टन्स इथे घेत असेल मार्केट, तर इथे एक प्राइस ॲक्शन बघून इथे आपल्याला सेलसाठी इथे प्लॅन करायचा आहे, जे की मार्केट अगेन हे डाऊन साईडला येऊ शकतं, जे की महत्त्वाचा सपोर्ट आहे आज घेतलेला जवळपास सेहेचाळीस हजार पाचशेची लेवल आहे. इथनं मार्केटमध्ये मित्रांनो डिसिजन लेवल या ठिकाणी आहे. इथनं एक तर साईडवेज होऊन डाऊन साईडला येऊ शकतं अगेन, किंवा इथनं साईडवेज होऊन इथनं एक अगेन अपसाईडला या ठिकाणी जाऊ शकतं. तर इथे देखील एक डब्ल्यू पॅटर्न मित्रांनो अशा पद्धतीने तयार होऊ शकतो जर या ठिकाणी मार्केट रेजिस्टन्स घेतला तर. असं नाही की इथे रेजिस्टन्स घेणार, जर रेजिस्टन्स घेतला तर ही कंडिशन इथे आपल्याला फुलफिल आपल्याला बघायची आहे. ठीक आहे, आता मार्केट हे गॅप अप ओपन झालं. जर गॅप अप ओपन झालं म्हणजे या ठिकाणी सत्तेचाळीस हजार तीनशेच्या लेवलवरती जर इथे कुठेतरी गॅप अप ओपन झालं तर मार्केट हे मित्रांनो सुरुवातीला काय होणार, प्रॉफिट बुकिंग येणार आणि या ठिकाणी जे ट्रेड लाईनपर्यंत मार्केट येऊ शकतं किंवा खाली देखील येऊन या ठिकाणी क्विक या ठिकाणी एक रिव्हर्सल देखील घेऊ शकतं आणि इथनं एक अगेन एक अपसाईड रॅली आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. तर मार्केट हे मित्रांनो गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे जवळपास सेहेचाळीस हजार चारशेच्या लेवलवरती जर इथे गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर लगेच इथे आपल्याला सेलसाठी प्लॅन करायचा नाही, वेट करायचा, मार्केटला एक रेंज तयार करू द्यायची आहे आणि रेंजचा जसा इथे ब्रेक होईल डाऊन साईडला तेव्हा इथे आपल्याला सेलसाठी इथे प्लॅन करायचा आहे. बँक निफ्टीमध्ये मित्रांनो एकदम छान सेटअप आहे. या ठिकाणी फक्त मार्केट जे आहे या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं पाहिजे आणि या ठिकाणी ट्रेड लाईनच्या आतमध्ये इथे जाऊन या ठिकाणी ट्रेड करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला बुलिश ट्रेडचा इथे प्लॅन आपण करू शकतो. आता वन डेच्या टाईम फ्रेमवरनं या ठिकाणी आपण ट्रेड लाईन ड्रॉ केली होती की आपल्याला आता बेरिश कधी व्हायचं आहे. आपल्याला बेरिश मित्रांनो या ठिकाणी हा एक पॉईंट जोडलेला आहे आणि हा एक पॉईंट, ठीक आहे. ही देखील ट्रेड लाईन आपल्याला खूप म्हणजे खूप महत्त्वाचा रोल करताना इथे पाहायला भेटत आहे. या ट्रेड लाईनच्या खाली मार्केट जेव्हा निघेल तेव्हाच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, डाऊनसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत या ठिकाणी आपल्याला काय करायचं, मार्केट ह्याच रेंजमध्ये राहू शकतं मित्रांनो. एक रेंज देखील इथे चेंज करू शकतं, इथे रेजिस्टन्स घेऊ शकतं, again support, again resistance, support, resistance break झाले की अपसाईड मुवमेंट इथे भेटेल, सपोर्ट ब्रेक झाला तर डाऊनसाईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे.
तर आज बँक nifty चा एकदम छानपैकी चार्ट आहे मित्रांनो. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं जर आपण हा चार्ट बघितला तर इथे बघताय तुम्ही एकदम जबरदस्त या ठिकाणी आज रिकव्हरी आलेली आहे. मार्केट हे खाली आलं होतं, जवळपास चारशे साडेचारशे पॉईंट या ठिकाणी डाऊन साईडला मार्केट हे आलेलं आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर इथे बघता मित्रांनो एकदम जबरदस्त इथे रिकव्हरी मार्केट इथे करताना आपल्याला दिसत आहे. एकदम हॅमर टाईप इथे कॅन्डल तयार झालेले आहे. ह्या कॅन्डलचा हाय इथे ब्रेक झाला की अनेक अपसाईड रॅली इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. तर बघूया की मार्केट कुठे ओपन होतं, ते खूप महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला उद्यासाठी होणार आहे. आता आपण nifty मध्ये बघूया की nifty मध्ये कशा पद्धतीने ट्रेडचा इथे आपण प्लॅन करू शकतो. त्या अगोदर मित्रांनो बँक nifty मध्ये जो आहे महत्त्वाचा आपल्याला आता सपोर्ट रेंज जे आहे जवळपास सेहेचाळीस हजार चारशे पन्नासची ही जी रेंज आहे एक महत्त्वाचा सपोर्ट आहे आपल्याला. आणि अपसाईडला जर महत्त्वाचा रेजिस्टन्सचा विचार केला या ठिकाणी तर सत्तेचाळीस हजार जवळपास तीनशे या ठिकाणी त्रेसष्टची रेंज आहे, तीनशे ते तीनशे त्रेसष्टची रेंज आहे. ह्या रेंजमध्ये जे आहे इथे आपल्याला या ठिकाणी ह्या ट्रेड लाईनच्या वरती गेल्यानंतरच कॉलचा प्लॅन करायचा. इथे रेजिस्टन्स घेतला तर इथे डाऊनसाईडला मुवमेंट येऊ शकते, कारण इथेच रेजिस्टन्स जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. आता आपण मित्रांनो nifty मध्ये बघूया की nifty मध्ये या ठिकाणी काय करू शकतो आपण. nifty मध्ये देखील मित्रांनो एकदम जबरदस्त आपण काल म्हटलं होतं की एकवीस हजार नऊशे नव्वदच्या खाली जेव्हा मार्केट या ठिकाणी जाईल तेव्हा या ठिकाणी जबरदस्त एक सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. आता nifty चा जो चार्ट आहे इथे आपण काय करूया, पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती लावूया, जेणेकरून तुम्हाला समजेल. ह्या ज्या लेवल आहेत ना पूर्ण लेवल मी इथे रिमूव्ह करतो, जेणेकरून तुम्हाला फ्रेशमध्ये इथे समजेल की कशा पद्धतीने. सगळ्यात अगोदर एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती इथे आपल्याला बघायचं आहे की मार्केटमध्ये काय झालं. कालचा जर इथे चार्ट आपण मित्रांनो पाहिला तर इथे काय होतं की बेरिश इंगल्फिंग कॅन्डल इथे तयार झाली होती आणि ह्या कॅन्डलचे जे टार्गेट आहे ते टार्गेट इथे मार्केटने दिले त्यापेक्षाही जास्त या ठिकाणी खाली आलेलं आहे मार्केट आज. आणि इथनं मित्रांनो बघता जवळपास एकवीस हजार आठशे बहात्तरच्या लेवलपासून एकदम जबरदस्त एक रिकव्हरी दाखवलेली आहे. म्हणजेच nifty मध्ये देखील मित्रांनो इथे आपल्याला समजून येते की मार्केट इथे काय आहे, बुलिश ट्रेंडमध्ये इथे आता आणखीन कन्वर्ट इथे झालेला आहे. जो महत्त्वाचा सपोर्ट आहे बावीस हजार या ठिकाणी एक्कावन्नची लेवल आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट होणार आहे. आणि जो महत्त्वाचा रेजिस्टन्स या ठिकाणी आहे जे की जवळपास बावीस हजार दोनशे साठची लेवल आहे, ह्या लेवलच्या वरती आपल्याला कॉलसाठी इथे प्लॅन करायचा आहे. आता पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केटमध्ये एकदम जबरदस्त जे आहे एक डाऊन साईडला इथे रॅली आलेली होती. इथे जे आहे मित्रांनो हे डाऊन साईडला इथे जर आपण पाहिलं ठीक आहे, सकाळी कशा पद्धतीने रॅली आलेली होती, तर या ठिकाणी जे आहे मार्केट मित्रांनो हे आजचं मार्केट आहे. इथे आपण ही रेंज देखील ड्रॉ केली होती की ह्या रेंजच्या वरती गेलं तर कॉलचा विचार करायचा आहे, डाऊन साईडला आलं तर पुढचा इथे विचार करायचा आहे. आता एक्झॅक्ट जे मार्केट आहे कुठे येऊन थांबलेलं आहे, एक्झॅक्ट मार्केट मित्रांनो रेजिस्टन्स लेवलवरती येऊन इथे थांबलेलं आहे. कंडिशन एकच राहणार आहे की या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं पाहिजे मार्केट, जे की जवळपास बावीस हजार या ठिकाणी दोनशे ते या ठिकाणी दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये इथे ओ फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला आणि कमीत कमी पंधरा मिनटं वरती सस्टेन झाल्यानंतर अगेन या ठिकाणी एक न्यू हाय इथे आपल्याला nifty मध्ये पाहायला इथे भेटू शकतो. आजचं जे मार्केट होतं मित्रांनो या ठिकाणी आजचं मार्केटमध्ये सक मॉर्निंगमध्ये एकदम जबरदस्त या ठिकाणी सेलिंग पाहायला भेटली आपल्याला. मार्केट जसं ओपन झालं मित्रांनो या ठिकाणी सेलिंगमध्ये मार्केट या ठिकाणी सुरू झालेलं होतं. आणि आता याच ठिकाणी सपोर्ट का घेतला, इथे जे आहे मित्रांनो पाठीमागच्या लेवलवरती या ठिकाणी मार्केटमध्ये एक सपोर्ट या ठिकाणी घेतला गेला होता आणि इथे सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये एक अपसाईड मुवमेंट आली, अगेन रेजिस्टन्स आणि एक जबरदस्त या ठिकाणी डाऊनसाईड मुवमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर जसं या ठिकाणी फर्स्ट कॅन्डलचा हाय इथे ब्रेक केला, एक छानपैकी अपसाईड मुवमेंट इथे आपल्याला बघायला भेटलेली आहे. आता आपण बघूया की पाठीमागचं म्हटलं की आपण इथनंच मार्केट का फिरलं. ठीक आहे, तर हे तुम्हाला दिसतं मित्रांनो की या ठिकाणी मार्केटमध्ये एक सपोर्ट रेंज होती या ठिकाणी आणि मार्केट इथनंच एक या ठिकाणी एक रिव्हर्स मुवमेंट इथे दिलेली आहे. तर हे अशा पद्धतीने आपण हे चार्ट ananlysis करून मित्रांनो मार्केटमध्ये जे आहे जोपर्यंत आपल्या लेवल येत नाही तोपर्यंत वेट करायचं. जशा लेवल इथे आपल्याला सांगतात की इथनं अपसाईड जाणार आहे तिथे आपण अपसाईड जायचा इथे प्लॅन करायचा असतो. आता या नि-, नि-, nifty मध्ये जे आहे जवळपास सेकंड टार्गेट आपलं बावीस हजार तीनशेचं आणि त्याच्यानंतरचं टार्गेट राहणार आहे बावीस हजार या ठिकाणी तीनशे पन्नासची जी रेंज आहे, हे दोन टार्गेट इथे आपण nifty मध्ये या ठिकाणी ठेवून अपसाईडला इथे प्लॅन करू शकतो. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं मार्केट आणि या ठिकाणी मित्रांनो रेजिस्टन्स इथे जर आपल्याला पाहायला भेटला, जे की अशा पद्धतीने वीकनेस जर इथे पाहायला भेटला तर ते आपण एक सेलसाठी प्लॅन करू शकतो. अगेन या ठिकाणी बावीस हजारचा जो सायकोलॉजिकल सपोर्ट आहे आता डाऊन साईडला तिथपर्यंत nifty येताना बघू शकतो. आणि इथे मित्रांनो प्राइस ॲक्शन बघून इथे आपल्याला ट्रेडचा प्लॅन इथे करायचा आहे अपसाईड किंवा इथे डाऊन साईडला. सध्याला ओव्हरऑल जर मार्केटचा विचार केला तर मार्केट हे आता बुलिश या ठिकाणी झालेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी मित्रांनो बुलिश ट्रेडचा तिथे प्लॅन करायचा आहे. सेलसाठी प्लॅन केला तर क्वांटिटी फक्त कमी ठेवायची आहे. या ठिकाणी ट्रेंडच्या विरुद्ध इथे ट्रेड कधीही करायचं नाही. इथे पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून जर इथे आपण पाहिलं तर एखादी ट्रेड लाईन येते की आपण ते देखील बघूया. इथे चार्ट लहान करून थोडासा जे की आपल्याला नंतर या ठिकाणी कामाला येऊ शकते. आता डाऊन साईडला तर इथे सपोर्ट ट्रेड लाईन पाहायला भेटत आहे पण ते खूप लांब आहे.
ठीक आहे, ही जी ट्रेड लाईन आहे ना खूप लांब आहे, इथपर्यंत मार्केट यायला खूप वेळ आहे. आणि अपसाईडचा जर इथे विचार केला तर अपसाईडला जे आहे या ठिकाणी एक महत्त्वाची रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे जात आहे, जे की ह्या रेजिस्टन्स ट्रेड लाईनला मार्केट काय करू शकते, इथे एक रेजिस्टन्स घेताना आपण या ठिकाणी बघू शकतो. तर वेट अँड वॉच करायचं आहे मित्रांनो, जेव्हाही रेजिस्टन्स लेवलच्या जवळ जाईल आपल्या तेव्हा आपल्याला प्रॉफिट इथे बुक करायचं आहे. तर हा आहे nifty चं मित्रांनो ॲनालिसिस, खूप सिम्पल आणि साध्या पद्धतीने आहे चार्ट. तर बघूया की आपल्या कंडिशननुसार जर ओपन झालं मार्केट तर छान मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.